शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची माहिती. सुधारित प्रधानमंत्री पीक विमा योजनेत 31 जुलैपूर्वी सहभाग नोंदवा. यंदाच्या खरीप हंगामापासून 1 रुपयात विमा योजना रद्द करून सुधारित प्रधानमंत्री पीक विमा योजना लागू करण्यात आली आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी शेवटची तारीख 31 जुलै 2025 असून शेतकऱ्यांनी वेळेत सहभाग नोंदवावा असे आवाहन जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी अभिमन्यू काशीद यांनी केले. योजनेची प्रमुख वैशिष्ट्य आहे, सदर योजना आदेशान्वये अधिसूचित पिके आणि क्षेत्रापुरती मर्यादित आहे. ही योजना कर्जदार व बिगर कर्जदार शेतकऱ्यांसाठी ऐच्छिक असून कुळाने किंवा भाडेपट्टीने शेती करणाऱ्यांनाही सहभाग घेता येतो. मात्र भाडेपट्टी करार नोंदणीकृत असणे व संकेतस्थळावर अपलोड करणे आवश्यक आहे. विमा हप्ता खरीपसाठी 2%, रब्बीसाठी 1.5%, नगदी पिकांसाठी 5% इतका आहे. जोखीम स्तर 70% ठेवण्यात आलाय. उत्पादनाचा आधार मागील 7 वर्षातील 5 वर्षाच्या सरासरीवर आधारित असेल. मृत शेतकऱ्यांच्या नावाने किंवा अवैध मार्गाने केलेले अर्ज रद्द करण्यात येतील. आवश्यक बाबी: ई पीक पाहणी व फार्मर ID अनिवार्य आहे. नुकसान भरपाईसाठी पिकाची नोंद ई पीक पाहणी अंतर्गत अनिवार्य असेल. शेतकऱ्यांनी योजनेचा लाभ घेण्यासाठी लवकरात लवकर नोंदणी करावी. अधिक माहितीसाठी www.pmfyby.government.in या संकेतस्थळाला भेट द्यावी किंवा जवळच्या कृषी कार्यालयाशी संपर्क साधावा. Bureau report, Nashik Lokshahi news, Nashik.